महिला बालकल्याण मंत्री मॅडम अदिती तटकरे, तुम्ही देखील महिला आहात. एक महिलांची व्यथा महिला जर समजू शकत नसेल तर या मंत्रिपदाला काही अर्थ राहिलेला नाही असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे. तुम्ही पण एक महिला आहात. महिलांचं जर तुम्हाला दुःख समजत नसेल तर त्या तुमच्या खुर्चीला काहीही मान नाही, हे आम्ही आता बोलू इच्छितो.
महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस 4 डिसेंबरपासून धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. तर 15 तारखेला अधिवेशनावर महामोर्चाने गेलेले होते, तरी देखील या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्याकडे शासनाचं प्रकट दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्यामध्ये सरकारच्या विरोधात संतापाची लाट पसरलेली आहे आणि त्याच बदलात उद्या गडहिंग्लज येथे रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. येथील अंगणवाडी सेविका आहेत आपल्यासोबत. तर उद्या रास्ता रोको आहे. गेली 4 डिसेंबरपासून आपलं हे आंदोलन चालू आहे. काय आव्हान करताय सरकारला?
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सभा शाखा गडहिंग्लज यांच्या वतीनं मी आपल्या शासनाला सांगू इच्छिते की आम्ही 4 डिसेंबरपासून संपात उतरलो आहे. आजचा आमचा 18वा दिवस संप चालू आहे. आम्ही नागपूरला प्रत्येक तालुक्यातनं 500 महिलाप्रमाणे जवळजवळ 1 लाख महिला नागपूरच्या 15 तारखेच्या अधिवेशनमध्ये गेलो. तेथेसुद्धा आमच्या या मागण्यांची कुठल्या शासनानं दखल घेतली नाही आणि उद्या आम्ही गडहिंग्लजला रास्ता रोको आंदोलन करतोय. महिला बालकल्याण मंत्री मॅडम अदिती तटकरे, तुम्ही देखील महिला आहात. एक महिलांची व्यथा महिला जर समजू शकत नसेल तर या मंत्रिपदाला काही अर्थ राहिलेला नाही असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आणि 18 दिवस जी चिमुकली आमची बाळं आमची वाट बघतात, त्यांचे पालक आम्हाला दररोज फोन करायला लागलेत, मॅडम अंगणवाडी कधी उघडणार आहे, आमची मुलं तुमची वाट बघायला लागलेत, अंगणवाड्या उघडा. आम्ही कुणाचं ऐकायचं, त्या लहान मुलांच्याकडे मुलांचं ऐकायचं काय आमच्या पोटाच्या भाकरीचा विचार करायचा हे समजत नाही. तुम्ही पण एक महिला आहात. महिलांचं जर तुम्हाला दुःख समजत नसेल तर त्या तुमच्या खुर्चीला काहीही मान नाही हे आम्ही आता बोलू इच्छितो. जर आमचा असा संताप वाढत गेला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही आझाद मैदानावर जवळजवळ लाखोच्या संख्येनं उपस्थित राहणार आहे आणि मंत्रालयावर धडक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा मोर्चा निघेल हे लक्षात ठेवा.
अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र शाखा गडहिंग्लज 4 डिसेंबरपासून हा आमचा बेमुदत राज्यव्यापी संप चालू आहे. आम्ही 15 तारखेला नागपूरच्या अधिवेशनाला हजारोच्या संख्येने आम्ही उपस्थित होतो, पण मंत्रालयात आमची काही दखल घेतलेली नाही आहे. ह्या आमच्या मागण्यांच्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे, म्हणून उद्या आम्ही काय करतोय, रास्ता रोको आंदोलन करत आहे. जर या रास्ता रोको करून सुद्धा जर शासनाने वेळीच दखल नाही घेतली असली तर आंदोलन आम्हाला तीव्र छेडावं लागेल आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप लढा हा आमचा चालूच राहणार आहे.
आमचा संप म्हटलं तर 4 डिसेंबरपासून चालू आहे. या शासनाला जागच येत नसली, आम्ही मवाळतेनं राहून तरी काय करायचं आहे सांगा. हा मवाळपणा आता ह्या शासनाला समजत नाही, त्यामुळं आम्ही आता आंदोलन तीव्र करणार आहे तर आहेच, पण त्या सरकारला त्यांच्याच भाषेत जर उत्तर द्यायचं झालं तर आम्हाला रस्त्यावर उतरायला लागलं तरी चालतंय आणि त्यासाठी आमच्या सगळ्या भगिनी तयार आहेत. आणि ह्या शासनाला सरकारला झुकायला लावणारच. त्यांना पूर्ण शुद्धीत आणल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही. जे सेविका मदतनीस यांना खरंच सगळेजण कमी समजत आहे, खरं आम्ही कमी नाही आहे. म्हणतात ना, भारताची नारी फूल नाही चिंगारी आहे आणि चिंगारी बनायचे, चिंगारी बनणार. आणि ह्या चिंगारी जर सगळा समाज पेटला, सगळं शासन पेटलं, सरकार पेटलं तरी आम्हाला आता त्याची दखल घ्यायची नाही आणि कुणाचीच कळकळ केली जाणार नाही. हे मी माझ्या सगळ्या भगिनींच्या वतीनं शासनाला ठोस आश्वासन देत आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी सभा शाखा गडहिंग्लज. आम्ही गेली 4 डिसेंबरपासून आमचा हा संप चालू आहे. आजचा हा आमच्या संपाचा 18वा दिवस आहे, तरी पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. यांना पगार डबल वाढवला, परत CRPना पगार डबल वाढवला, त्या कोतवालांना पगार डबल वाढवला, आशांना पगार डबल वाढवला. तुम्ही मग अंगणवाडी सेविका का कमी पडते? का आम्ही म्हणजे आम्हाला का न्याय मिळत नाही? आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला वेतन मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही संप माघार घेणार नाही. तुम्ही सप्टेंबरमध्ये सुद्धा आम्ही 1 महिना राबतोय, किती आमच्याकडे इंट्र्या मारून घेता? आम्ही काय कधी तक्रार केली का? आम्ही कधीच तक्रार केली नाही, पण तुम्ही आमच्या मागण्याकडे इथे दुर्लक्ष करत आहात. हे आता आम्ही कदापि चालू देणार नाही. आम्हाला आता रस्त्यावर उतरल्याशिवाय तुम्ही आमच्या मागण्याकडे लक्ष देणार नाही, त्यामुळे आम्ही हे आंदोलन तीव्र करण्याचा निश्चय केलेला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून आमची गडबड चालू असते की आज काय करायचं, आज अंगणवाडीत हे करायचं आहे, आज हा कार्यक्रम घ्यायचा आहे, हा तो कार्यक्रम घ्यायचा आहे, असं करत करत आम्हाला घरी जायला 5 वाजतात. मग आमचे टायमिंगसुद्धा नाही आहे की तुम्ही दिलेल्या वेळेपेक्षा जास्त काम आमच्याकडनं करून घेता, मग तुम्ही आम्हाला वेतन का देत नाही? आणि हे तुम्ही सर्व हे आमचं जो आंदोलन चालू आहे ते तुम्ही आमच्या आंदोलनाकडे गांभीर्याने लक्षपूर्वक विचार सरकारने करावा, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
तर आपण पाहिलं की अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड संतापाची लाट पसरलेली आहे. 4 डिसेंबरपासून या महिला किंवा या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आंदोलन करीत आहेत. पहिल्यांदा 4 डिसेंबरला बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं, 15 तारखेला विराट मोर्चा हा अधिवेशनावर नेला, तरी देखील सरकार दखल घेत नाही. त्यामुळे संतापलेल्या महिला उद्या गडहिंग्लजमध्ये रास्ता रोको करणार आहेत. तेव्हा सरकारने अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांच्या मागण्यांच्यावर गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि या मागण्या मान्य कराव्यात, अशीच अपेक्षा आज या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका असतील मदतनीसनी बोलून दाखवली आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.